कोल्हापूर लोकसभेची एक ऐतिहासिक निवडणूक आहे. राजर्षी शाहू महाराजांच्या विचाराचा वारसा, छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा हा दिल्लीत पाठवायचा आहे आणि ती पाठवण्याची जबाबदारी कागलकरांनी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी घेणं आणि ती घ्यावी ही विनंती करण्यासाठी आम्ही आलेलो आहे. राजर्षी शाहू महाराजांचा इतिहास कागलला सांगण्याची गरज नाही, कारण की प्रत्येक कागलकराच्या मनामध्ये राजर्षी शाहू महाराजांच्या बद्दल आपुलकी आणि प्रेम सातत्यानं राहिलेलं आहे. सातत्यानं कागलला शाहू महाराजांचा दाखला प्रत्येक भाषणामध्ये सातत्यानं या ठिकाणी दिलेला आहे. मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, अण्णाभाऊ साठे असतील, या सगळ्यांच्या विचाराचा दाखला सातत्यानं कागलनं दिलेला आहे. हा अनुभव अनेकदा आम्ही या गैबी चौकातल्या भाषणामध्ये घेतलेला आहे आणि म्हणून मागची भाषणं काढली तर तुम्हाला कागलकरांना काय करायचं हे मी सांगण्याची आवश्यकता नाही. ज्या ज्या लोकांनी शाहू महाराजांच्या माध्यमातून भविष्य काळाचं राजकारण करणं अभिप्रेत आहे आणि म्हणून ही एक वेगळी परिस्थिती या देशामध्ये निर्माण झाली आणि महाविकास आघाडी म्हणून आदरणीय महाराजांना आम्ही विनंती केली की आपण या निवडणुकीमध्ये उभं राहिलं पाहिजे, कारण की या गढूळ वातावरणामध्ये, अविश्वासाच्या वातावरणामध्ये लोकांनी विश्वासानं कुणाकडे बघायचा हा प्रश्न होता आणि म्हणून एक विश्वासाचं नेतृत्व म्हणून आदरणीय महाराज आपल्या समोर त्या ठिकाणी आलेला आहे. आता आपली नैतिक जबाबदारी आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचा वारसा आम्हाला दिल्लीत पाठवायचा आहे. तो नुसता पाठवायचा नाही तर तो धूमधडाक्यात पाठवायची जबाबदारी कागलकरांनी या ठिकाणी घेतली पाहिजे. तो धूमधडाक्यात दिल्लीत गेला पाहिजे विचार, ही जबाबदारी कागलकरांनी त्या ठिकाणी घेतली पाहिजे. आज या ऐतिहासिक गैबी चौकामध्ये सभा होते. मागच्या 2019 ला बंटी पाटलांनी आणि आमच्या सर्व कोल्हापुरातल्या जनतेने काय निर्णय घेतला हे आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी माहित आहे. 2019 ला आमचं ठरलंय या दोन शब्दावर जो काही कणका कुणाचा पाडायचा तो पाडायचं काम कोल्हापुरातल्या जनतेनं त्या ठिकाणी केलं. 2019 ला मला कागल मधल्या लोकांना विचारायचं आहे, मुरगुडमध्ये देखील हा प्रश्न मी परवा विचारला की 2019 ला तुम्ही छातीवर कुणीही सांगा, बंटी पाटलांना 2019 ला मदत केलती का नव्हती? जोरात सांगा. परंतु आज ते म्हणतात की आम्ही काय मदत मागायला या ठिकाणी आलो नव्हतो, आम्ही काय मागणी केली नव्हती. तुम्ही मागणी केलती का नाही केलती आता काय व्हिडिओ रेकॉर्डिंग करून मी ठेवलेलं नाही. तुम्ही काय करत होता, किती वाजता येत होता, भेटत होता, हे काय आम्ही सांगण्याची गरज नाही.
परंतु या जिल्ह्यातल्या सामान्य माणसाला तुम्हाला मतदान केलं. सामान्य माणसानं एक वेगळी लाट असताना देखील त्या परिस्थितीमध्ये 2,70,000चं मताधिक्य या कोल्हापुरातल्या सामान्य माणसानं या ठिकाणी दिलं. स्वर्गीय मंडलिक साहेबांचा स्वभाव आपल्या सगळ्यांना माहित आहे. त्यांनी कुणाला फसवलं नाही. स्वाभिमान कायमपणे टिकवून ठेवण्याचं काम त्या कर्तृत्व नेतृत्वानं या ठिकाणी केलं. मला वाटतं आज मंडलिक साहेब असते तर काय केलं असतं मला माहित नाही. म्हणून आज जे फसवण्याचं राजकारण तुम्ही केलं, 2019ला लोकांना फसवून या ठिकाणी मतदान घेतलं, त्याच्या विरुद्ध जाण्याची भूमिका 2024 मध्ये घेतली. याचं उत्तर लोकांना खासदारांनी द्यावं अशी आमची अपेक्षा या ठिकाणी प्रामुख्यानं असणार आहे. आज ते आमच्यावर टीका करतायत. निवडणूक सुरू झाली त्यावेळी मी सांगितलं, आमच्यावर टीका करा, संजय बाबांच्यावर टीका करा, काय अडचण नाही. बॉल कसलाही येऊ दे, बंटी पाटील सक्षम आहे बॅटिंग करायला, सिक्स मारायला, काही अडचण नाही. आमची फिल्डिंग टाईट असते. एकदा मैदानात उतरलो की कुठं मागं मी बघत नाही, मैदान मारल्याशिवाय परत जात नाही, हे जाहीरपणे या ठिकाणी सांगतो. आज कोल्हापूरच्या जनतेने ठरवलेलं आहे, कोल्हापूरच्या जनतेने ही निवडणूक हातात घेतलेली आहे. कोल्हापूरच्या अस्मितेची निवडणूक आहे, कोल्हापूरच्या स्वाभिमानाची निवडणूक आहे. या कोल्हापुरातल्या सामान्य माणसाला वाटतं की आज राजर्षी शाहू महाराजांचा वारसा छत्रपती शाहू महाराज खासदार झाले पाहिजे. आज तुम्ही कितीही टीका करा, काही तुम्ही बोला, त्याचा फरक लोकांच्यावर या ठिकाणी पडणार नाही. तुमचे बगल बच्चे टाळ्या वाजवतील, रात्री तुमची वाहवा करतील, परंतु सकाळीच ते बगल बच्चे मतदानाला जाताना मात्र एक नंबरचाच बटन दाबणार, हे मी तुम्हाला निश्चितपणे या ठिकाणी सांगतो. हे तुम्हाला निश्चितपणे मी या ठिकाणी सांगतो की आज जी काय बगल बच्चांची फौज आज बोलत फिरत राहिलेली आहे ती सुद्धा उद्या तुम्हाला मतदान करेल का नाही ही शंका निश्चितपणे या ठिकाणी. आज हे वातावरण बदलत चाललेलं आहे. ज्या कागलच्या मातीने एक स्वाभिमान जपण्याचं काम त्या ठिकाणी केलं, जे व्हिडिओ इथं अमरीशनी त्या ठिकाणी दाखवले, हा इतिहास सगळा आपल्या समोर आहे. या कागलच्या भूमीमध्ये नेहमी अनेक गोष्टी घडलेल्या आहेत. याच ऐतिहासिक चौकामध्ये 2014ला आमच्या विरोधकांनी मुश्रीफ साहेबांचं नाव घेतलं नव्हतं, मला वाटतं बरोबर आहे ना? 2014ला इथंच त्यांनी या ठिकाणी नाव घेतलं नव्हतं आणि पुढे काय झालं हा इतिहास आपल्याला या ठिकाणी माहित आहे. मला वाटलं अमोल कोल्हे साहेब आले, त्यांचं आपण 2014ला त्यावेळी उमेदवार म्हणून असणारे धनंजय
महाडिकांनी एक चूक केली आणि कागलकरांनी दणका दिला. नंतर परवा आमच्या.
पंतप्रधान कोण पाहिजे? लोकांनी काय सांगितलं? म्हणजे कागलकरांच्या डोक्यात पक्क फिट आहे, कुठला स्क्रू आवळायचा, कुठला ढिल्ला करायचा हे कागलला चांगलं माहित आहे. आणि म्हणून आता कुणाला टाईट करायचं, कुणाचा कार्यक्रम करायचा, कुणाचा कंडका पाडायचा हे कागलला 100% या ठिकाणी माहित आहे. आणि म्हणून आपल्या आज या ठिकाणी अमोल कोल्हे साहेब आलेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांना या पुऱ्या जगामध्ये नेण्याचं काम त्या ठिकाणी केलं आणि छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराजांनी गद्दारांना काय शिक्षा दिली हे आता कागलकरांनी येणाऱ्या 7 तारखेला दाखवायचं आहे. या गद्दारांना त्यांची जागा दाखवण्याचं काम येणाऱ्या 7 तारखेला तुम्हा सगळ्यांना.